नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. भारत आणि पाकिस्तान यांच्यात पहिल्यांदाच नवी दिल्लीत 23 ऑगस्टला दहशतवादासंदर्भातल्या मुद्द्यांवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवर चर्चा होणार आहे. 23 तारखेला होणाऱ्या बैठकीत भारत दहशतवादासंदर्भात ठोस पुरावे सादर करेल अशी शक्यता आहे. पंजाबमध्ये गुरदासपूर आणि जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर इथं अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दल या बैठकीत भारत ठोस भूमिका घेईल अशी चिन्ह आहेत. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान जिवंत पकडण्यात आलेला दहशतवादी मोहम्मद नावेद याकूबला अधिक चौकशीसाठी आज दिल्लीत आणण्यात आलं. नावेदची लाय डिटेक्शन चाचणी करण्यात येणार आहे. नावेद हा पाकिस्तानचा रहिवासी असून तो लष्कर ए तोयबा या संघटनेचा सदस्य असल्याचेही ठोस पुरावे राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे आहेत, असं यंत्रणेचे प्रमुख शरद कुमार यांनी सांगितलं. नावेदच्या इतर काही वैज्ञानिक चाचण्याही करण्यात येणार आहेत. आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना स्वातंत्र्य दिनापासून राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत धान्य वाटप सुरू केलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल मुंबईत बोलत होते. औरंगाबाद विभागातल्या 8 असं मुख्यमंत्री म्हणाले. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशासह राज्यातही कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. उद्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राजधानी दिल्लीत जवळपास 40,000 सुरक्षा रक्षकांचा फौजफाटा ठेवण्यात आला आहे. लाल किल्ला परिसरात सुमारे 500हून अधिक CCTV बसवण्यात आले आहेत. राज्यात मुंबईसह सर्व संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ केली आहे. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातही स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत कोणत्याही प्रकारे गालबोट लागू नये म्हणून संपूर्ण जिल्ह्यात पोलिसांनी चोख बंदोबस्त केला आहे. राज्यातल्या अंगणवाड्यांना पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यासाठी अयोग्य असल्याची कबुली काल महाराष्ट्र शासनानं मुंबई उच्च न्यायालयाला दिली. अहमदनगर, जळगाव, अमरावती आणि नंदुरबार इथं पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यायोग्य नसल्याचं एकात्मिक बालविकास योजनेतर्फे न्यायालयात सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट करण्यात आलंय. अहमदनगर इथून घेण्यात आलेले नमुने जळलेले होते आणि त्यात माती आढळून आली, तर जळगाव इथून घेण्यात आलेल्या नमुन्यात धातू आढळून आले आहेत. नंदुरबारमधून घेण्यात आलेल्या चिक्कीला बुरशी लागली होती, असं योजनेच्या आयुक्त विनिता वैद सिंगल यांनी या प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. या सर्व प्रकरणी तातडीनं कारवाई करण्यात आली असून चिक्की पुरवणाऱ्या सूर्यकांता महिला औद्योगिक सहकारी संस्थेला कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 1 महिन्यानंतर होणार आहे.
स्थानिक संस्था कर अर्थात LBT रद्द झाल्यानंतर राज्य सरकार त्याचा लाभ पेट्रोल आणि डिझेल विक्रेत्यांना देऊ शकतो. त्यामुळे राज्यात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात 2 ते 3 रुपये कपात होण्याची शक्यता आहे. महापालिका हद्दीतील पेट्रोल आणि डिझेलच्या विक्रेत्यांना LBTतून वगळण्याबाबत सरकार सकारात्मक विचार करत आहे. ज्या विक्रेत्यांचा व्यवसाय 50 कोटी रुपयांपेक्षा जास्त नाही त्यांना त्यातून वगळण्याची विक्रेत्यांची मागणी असल्याचं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. मुंबई वगळता 25 महानगरपालिकांमध्ये पेट्रोल आणि डिझेलवर स्थानिक संस्था कर आकारला जातो. 50 कोटी रुपयांपेक्षा कमी व्यवसाय असणाऱ्या व्यापाऱ्यांवरील स्थानिक संस्था कर राज्यात 1 ऑगस्टपासून रद्द करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी शहरात एका कापडाच्या गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कोट्यवधींचं नुकसान झालं आहे. वखार भाग परिसरात भिकुलाल मर्दा या कापड व्यापाऱ्याचं हे गोडाऊन आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. श्रीलंकेत भारत आणि श्रीलंका दरम्यानचा मालिकेतला पहिला क्रिकेट कसोटी सामना रंगतदार अवस्थेत पोहोचला आहे आणि भारताला मोठ्या विजयाची संधी आहे. तिसऱ्या दिवशी श्रीलंकेच्या दुसऱ्या डावात सर्व गडी बाद 367 धावा झाल्या आहेत. भारतासमोर विजयासाठी 176 धावांचं आव्हान आहे. सामन्याचे अजून 2 दिवस बाकी आहेत. कसोटी क्रिकेट मालिकेतल्या एकाच सामन्यात 8 वेळा झेल घेण्याचा विश्वविक्रम भारताच्या अजिंक्य रहाणेनं आज केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी देशाला उद्देशून भाषण करणार आहेत. दूरदर्शनवरून हे भाषण संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणार असल्यामुळे सह्याद्री वाहिनीवरचं 7चं मराठीतलं बातमीपत्र 6:32 प्रसारित केलं जाईल. तेव्हा भेटूया संध्याकाळी 6:32 सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.